महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या सातपूर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अशोकनगर येथील अंबिका स्वीट समोर संपन्न झालं. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, माजी आमदार नितीन भोसले, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष गजानन नाना शेलार, नाशिक लोकसभा संघटक सोमनाथजी भिसे, माजी नगरसेवक DG Suryavanshi, त्याचबरोबर सर्व पदाधिकारी, महिला पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. या उद्घाटनावेळी आलेल्या मान्यवरांनी फीत कापून या कार्यालयाचं उद्घाटन केलं. छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. महाविकास आघाडीचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या सातपूर संपर्क कार्यालयाचं उद्घाटन महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झालं. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.